नमस्कार, anumadhu kitchenमध्ये आज आपण आचारी पद्धतीची चमचमीत वांग बटाटा रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही रस्सा भाजी लग्नाच्या पंक्तीत आवर्जून बनवली जाते. कमी साहित्यात अगदी झटपट अतिशय चविष्ट ही वांग बटाटा रस्सा भाजी तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. वांग बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी एकदम ताजी काटेरी मध्यम आकाराची 4 वांगी घेतली आहेत. वांगी घेताना शक्यतो काटेरी घ्यायची आणि मध्यम आकाराची घ्यावी. आता वांग्याचा थोडासा देठ कट करून त्याचा काटेरी भाग काढून टाकायचा व वांगी अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. साधारण एका वांग्याचे 8 फोडी करणार आहोत. वांगी कट करून झाल्यावर या फोडी लगेचच मिठाच्या पाण्यात टाकायच्या, म्हणजे वांग्याच्या फोडी काळ्या पडत नाही. त्याचसोबत घेऊया 2 बटाटे, त्याचं साल काढून घेतलंय, त्याच्याही मोठ्या फोडी करून लगेचच मिठाच्या पाण्यात टाकायच्या. आता भाजीसाठी एक पटकन वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घालायचे एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर. आता पाणी न घालता याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचंय. लग्नाच्या पंक्तीत वांग बटाट्याची भाजी बनवली जाते ना, त्यात काही जास्त साहित्य वापरलं जात नाही, त्यामुळेच कमी साहित्यात जास्त टेस्टी भाजी तयार होते. तर हे पहा, वाटण तयार आहे. हे वाटण तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 दिवस सहज टिकतं. आता भाजीला फोडणी करूयात. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. यामध्ये घालूया 2 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया 0.75 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग. मोहरी जिरे छान फुलल्यावर यात घालूया मगाशी तयार केलेलं वाटण. वाटण तेलावर परतून घेऊ. त्याचसोबत घालायचे 8-10 कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्यामुळे या भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येईल. आता वाटण तेलावर 1-2 मिनिटं परतून घ्यायचे. 2 मिनिटं वाटण परतून झाल्यावर यात काही मसाले ॲड करूया. अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट, लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 1 टीस्पून मटन मसाला. तुम्ही मटन मसाल्याऐवजी चिकन मसाला किंवा गरम मसालाही वापरू शकता, पण मटन मसाला घालून एकदा ही भाजी बनवून पहा, खूपच टेस्टी बनते. त्याचसोबत 1 टीस्पून धने पावडर घालून मसाले मिनिटभर परतून घेऊ, म्हणजे मसाल्यातील कच्चेपणा दूर होईल. आता लगेचच यात सुरुवातीला बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत, कारण बटाटा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो आणि जर तुम्ही वांगे आणि बटाटे सोबत शिजायला टाकले तर वांग्याचा जास्त गाळ होईल, त्यामुळे आपण सुरुवातीला बटाटे शिजवून घेणार आहोत.
बटाटे वाटणात परतून घेतल्यावर यात घालायचे अर्धा ग्लास कोमट पाणी. या ठिकाणी तुम्हाला कोमट किंवा गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, यामुळे भाजीला तरी जास्त छान येते. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ मी 2 बॅचमध्ये टाकणार आहे, यामुळे मिठाचं प्रमाण परफेक्ट होतं. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर बटाटे 70 ते 80% शिजवून घेऊयात. तर साधारण 5-6 मिनिटांनी झाकण काढून बघू. तर पहा, मस्त तरी आली आहे आणि बटाटेही 70 ते 80% शिजले आहेत. आता यामध्ये घालूया वांग्याच्या फोडी. पाण्यामधून निथळून वांग्याच्या फोडी यामध्ये टाकायच्या. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. वांग्याच्या फोडी मसाल्यात परतून घेतल्यावर यामध्ये घालायचे गरम पाणी. तर तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं गरम पाणी तुम्ही घाला. इथे मी साधारण 1.5 ते 2 ग्लास पाणी घातलं आहे. आता जरी तुम्हाला ही भाजी यावेळेस जास्त पातळ वाटत असली तरी नंतर शिजल्यावर थोडी दाटसर होते. आता पुन्हा यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. याआधी आपण यात मीठ घातलं होतं, त्यामुळेच अंदाजाने मीठ घालायचं व पुन्हा यावर झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी शिजवून घेऊयात. साधारण 5-7 मिनिटांनी झाकण काढून बघू. तर पहा, भाजीला रंग आणि तरी काय सुरेख आली आहे. तर तुम्ही पाहू शकता, बटाटा आणि वांग एकदम मऊ शिजलं आहे आणि रश्श्यालाही छान दाटसरपणा आला आहे. आता यावर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची व गॅस बंद करायचा. आणि मस्त चमचमीत आचारी पद्धतीत बनवलेली गरमागरम वांग बटाट्याची भाजी मस्त अशी पुरीसोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सर्व करूयात. तर पहा, परफेक्ट अशी लग्नाच्या पंक्तीतील किंवा समारंभातील वांग बटाट्याची रस्सा भाजी या ठिकाणी मोजक्या साहित्यात अगदी झटपट तयार झाली आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने वांग बटाट्याची रस्सा भाजी एकदा नक्की बनवून पहा, सर्वांनाच खूप आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.